जेव्हा पुरवठा निरीक्षक पारशी काल जे आजीनं मला बाईट दिली काल मीडियाच्या दरम्यान त्यानुसार मला थोडी माहिती सांगणं आवश्यक आहे त्या आजी माझ्याकडं दोन तीन वेळेस आल्या त्यांनी मला कार्डची मागणी केली पण त्यानुसार मी त्यांना कार्डची मागणी पूर्तता करून दिली पण त्या आजीला ॲक्च्युअल धान्य पाहिजे होते पण धान्यसाठी आपल्या कार्यालयाने एक वेगळा अर्ज करून ठेवलेला आहे त्या अर्जाची मागणीनुसार आपण त्याला धान्याची त्यांची पूर्ण ग्रह चौकशी करून धान्याची पूर्तता करतो त्या आजीचा आम्ही आज सविस्तर असा अर्ज घेतला आणि त्यांची धान्याची मागणी आपण पूर्तता करून त्यांचं पूर्ण चौ ग्रह चौकशी करून त्यांना आपण धान्यासाठी ते कार्ड टाईप बदलून दिलेलं आहे आणि ज्या ह्या आजीची ज्या लोकांनी फसवणूक केली ते सगळे एजंट असल्यामुळं ह्या सामान्य नागरिकांनी अशा एजंटापासून दूर राहा तुम्ही डायरेक्ट पुरवठा निरीक्षक बार्शी किंवा पुरवठा शाखा यांच्याकडे येऊन धा तुमच्याकडे जर इ लिगली कार्ड असेल पिवळे किंवा केशरी तर तुम्ही स्वतः इथे येऊन आमच्याशी प आम सोबत सो कॉन्टॅक्ट करा आम्ही तुम्हाला धान्याची पूर्तता करून देऊ